जग के पंछी भूल न जाना, ये जग तेरा नहीं ठिकाना, ये जग मेरा नहीं ठिकाना, ये जग मेरा नहीं ठिकाना.
नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण जवळच एक निसर्गाच्या सान्निध्यात असलेल्या मंदिरास भेट देणार आहे. कॉन्क्रीटच्या जंगलाच्या पलीकडे व शहरी जीवनाच्या अविरत आवाज आणि वेगापासून दूर जाण्याची जबरदस्त इच्छाशक्ती मला सह्याद्री पर्वतरांगेत आणि त्यांच्या प्राचीन पायवाटांवर घेऊनच जाते. दृश्य वैभव आणि भावनिक प्रवासाची झलक तुमच्या परत पोचवण्यास मला खूप आनंद आणि समाधान मिळते.
मित्रांनो, तुम्ही आता ट्रॅफिक बघू शकता. आज आहे रक्षाबंधन आणि कसं असतं, सगळं ऑफिस वगैरे सुट्टी असतात, तर त्यामुळं सगळेच लोक आज इकडं तिकडं म्हणजे बहिणींकडं वगैरे, नाही तर बहिणी भावांकडं, हे असे ट्रॅफिक वाढलेली आहे आज. माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये बघता तुम्ही की मी जो रूट घेतो त्या रूटला शक्यतो ट्रॅफिक नसतेच म्हणा. आत्ता वाजल्यात 12 आणि आता आम्ही निघालो जवळच तुम्हाला भन्नाट असा नजारा दाखवायसाठी. तर तुम्ही व्हिडिओ तर मित्रांनो बघतायच, पण काय होतं की तुम्ही लाईक दिल्यामुळे तर सपोर्ट मिळतोच आणि एक मोटिवेशन पण मिळतं, पण कमेंटमधनं तुमच्या मनात काय चाललंय की माझ्यापर्यंत पोचण्याचा एक तो मार्ग आहे. तुम्ही नक्कीच ते व्हिडिओला कमेंट करत जा. म्हणजे व्हिडिओमध्ये काही कमतरता असेल तर मी ते पुढच्या व्हिडिओमध्ये त्याला मी करेक्ट करून मी तुम्हाला व्हिडिओ अपलोड करत जाईल. तर मला असं विचारायचं होतं कुठल्या मित्रांना नाही ते कोणाला माहीत जरी असेल, कमेंट माझी व्हिडिओ जर कोण बघत असेल तर मला नक्की कमेंटमध्ये कळवा की गोप्रोला वॉटरप्रूफ करण्यासाठी एक टेप लागते, ती कुठे भेटते आणि कशी घ्यायची. वाटलं तर मला कमेंटमध्ये नक्कीच पिन करून सांगा. तर त्याच्यामुळं काय होतं की पाऊस आला की मला पूर्ण मग काहीच करता नाही येत. मला दाखवतो आता काय म्हणतो, गाडी कसली ॲक्सिडेंट झाला, अरे बापरे, बघा हे विषय. काय होतं, सेकंड हँड गाड्या घेऊन अशा पळवतात, त्यांना असं वाटतं की सुपर बाईकच येईल. मित्रांनो, अशी आशा आहे मला की आज पाऊस येऊ नये म्हणून, कारण आजचा जे लॉग आहे त्याला माझं भरपूर अशी देवाला प्रार्थना आहे की आज पाऊस नको येऊ देऊ, कारण आज आम्ही थोडंसं वेगळं काहीतरी करायचं असा विचार चालला आहे माझा. आणि माझ्याबरोबर आज माझ्या मिसेस सीमा आहेत.
आता ते बघू म्हणले, ते मी येते व्लॉगला तुमच्यासोबत फिरते नाही का, मला पण व्लॉगिंग करायची इच्छा आहे. तिला म्हणलं अगोदर माझ्याबरोबर फिर आणि मग तुझं व्लॉगिंगचं चॅनल परत एकदा ओपन करू दुसरं. तर चालू आहे, बघू आता ती आले सोबत, कसं काय होतं आजचा व्लॉग कमेंटमध्ये सांगा.
भटकंती हा नवीन परिसर अनुभवण्याचा एक आनंदीमय मार्ग आहे. मला भटकंती ध्यानधारणा वाटते, ज्यामुळे माझे मन मोकळे होते आणि सभोवतालच्या परिसराची प्रशंसा करण्यात आनंद येतो. भटकंती ही विश्रांतीचा एक प्रकार असून नवीन ठिकाणी एक्सप्लोअर करण्याचा एक मार्ग आहे. काही लोक ध्येयहीन भटकतात तर काही जण उद्देश मनात ठेवून भटकतात. भटकंतीची भावना रोमांचक आणि अस्वस्थ करणारी दोन्ही असू शकते, पण भटकंतीमुळे अनपेक्षित जागा, प्रदेश, निसर्गाचा शोधही लागतो आणि साहस व थरार अनुभवण्याचा एक पर्याय मिळतो. भटकंती आणि प्रवास हा दैनंदिन जीवनातील दबावापासून सुटण्याचा एक मार्ग देखील आहे. भटकंतीचा अनुभव हा खोलवर वैयक्तिक आणि व्यक्तिनिष्ठ तर आहेच, पण भटकंती हा स्वतःचा शोध घेण्याचा एक प्रकार पण आहे.
बघा, हे उर्श मावळातलं बैलगाडा घाट आहे, इथे बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आत्ता आपण उर्से गाव गेलं पाठीमागं, उर्से गावातनं आपण सरळ सरळ येतो आणि असा रस्ता आहे बघा पूर्ण भारी. साईडला बघा पूर्ण अख्खं ग्रीनरी नेचर. आणि इथं पुढे गेल्यानंतर ओझर्डे गावाची कमान आहे, तिथून आपल्याला घ्यायचे राईट. सगळीकडे इंद्रायणी भात आहे. इथं आल्यानंतर सगळे इंद्रायणी राईस, इंद्रायणी भाताचाच वास येतो. भाताची शेती होती जास्त मावळामध्ये. सगळ्या सह्याद्रीच्या पर्वतरांगा आहेत बघा. तो तो वर मोठा धबधबा दिसतो बघा समोर, तो आणि एक धबधबा दिसतो बघा त्या साईडला. मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता इथून ग्रामपंचायत ओझर्डे, इथून आतमध्ये जायचंय आणि इथून आता हा असा चौका रस्ता लागला. हा जो असा स्वर्गात जाणारा रस्ता आहे तो जातो मुंबई Pune हायवेवरून. आपल्याला हा हायवे क्रॉस करायचा आणि पुढे लागणार ओझर्डे गाव. आणि इथं पुढे भैरवनाथाचं मंदिर, ते मंदिर पण बघू थोडं.
इथे भैरवनाथाचं मंदिर पुढे मोठं दिसत असेल तुम्हाला मित्रांनो. भैरवनाथाचं मंदिर आहे ओझर्डे गावातलं. आता मंदिरापासून इथं आल्यानंतर आता कसं आहे, प्राचीन इतिहास आहे जो इथल्या गावातला जो भैरवनाथ मंदिर आहे आणि जाईबाई देवी जे आहेत त्यांचं बहीण भावाचं रिलेशन आहे. तर बघा ह्या रस्त्याने तुम्ही सरळ पुढे आले परत आपण हायवेला जाऊन पोचतो. बापरे, बघा ॲक्सिडेंट कसला झालाय. आता आपण ॲक्सिडेंट झाला, शिवनेरीचा झाला ॲक्सिडेंट. कधी झाले काय माहिती, खतरनाक ॲक्सिडेंट झाले बघ. दिसत असेल असं फिरून आपण हायवेला लागतो आणि हा परत पुण्याचा रस्ता आहे. हे बघा शिवनेरीचा ॲक्सिडेंट झाला बघा. पलीकडच्या साईडला फूड मॉल आहे बघा मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल. होर्डिंग आहे ना शुभम आपल्याला जायचं तिथं जाईबाई देवीच्या मंदिराजवळ. आता जिथंपर्यंत गाडी झाली तिथंपर्यंत गाडी घेऊन जाणार आणि तिथे गाडी लावून पुढे जायचं. पण येताना जर पाऊस आला काय करू, टाकू काय इकडे इकडं टाकतो आपण. हा बघा इथे इझी इथंपर्यंत आलो आपण.
काय म्हणता?
तुमच्या मनावर न्यायचं नाही न्यायचं.
हा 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 हा. आजी का झोपल्यात दुपारचं?
ए म्हातारे, बस बस.
नाही, झोपून द्या.
झोपू द्या, झोपू द्या, झोप.
तरी पाणी कमी झालं आता, पाऊस असल्यावर जास्त पाणी असतं.
तुम्ही रोज येता का इकडे?
आमचं रोजच जनावर असतं.
मंदिर बंद नसतं ना कधी?
नाही नाही, चालेल.
चालेल. आज पाऊस नाही, आम्ही आलो.
आता वड्याला वगैरे पाणी नसेल काय
आहे ना पाणी, पण कमी आहे.
हा ना.
आहे ना?
हा, त्या काय थोडं आहे पाणी, मग पहिले.
तर मित्रांनो इथं लावलं आता मी गाडी आणि आता पुढे जायचं आहे. आणि इथंच शेजारी इथं ते काका काकू आहेत, शेळा वगैरे त्यांच्या होते, आता आताच दाखवलं तसं. तर आता पुढे जाऊ हळूहळू आणि मग पुढचा नजारा बघू. एकट्याला विचारलं मी किती वेळ लागेल, त्यांनी बोललं 5 मिनटं, लय झालं 10 मिनटं थांबत थांबत, पण काय मी नाही गेलो. आता बघू पुढे. जवळ आहे ना.
छान वाटलं, धबधबा आहे. इथल्या स्थानिक देवीचं मंदिर आहे.
अच्छा, कसं वाटलं तुम्हाला जाऊन?
छान वातावरण नाही, एकदम छान वाटलं.
ट्रेकिंग कशी, थकवणारी आहे का?
नाही, जास्त थकवणारे नाही.
Wanderer Pawan.
Wanderer Pawan.
एक एक
हां,
आहे.
सर्च कर.
तुम्ही कुठून आले?
तसे प्रॉपर आम्ही कोल्हापूर.
अच्छा,
छान आहे, वॉटरफॉल आहे छोटासा, मंदिर आहे छोटासा.
आणि तू पहिल्यांदाच आली आहे का?
हो, इकडे पहिल्यांदाच.
गर्दी नाही ना वरती?
नाही नाही नाही.
ठीक आहे, बाय.
बाय.
काका परत एकदा सांगतात आवाज देऊन की इकडनं जा, इकडनं जा.
असे प्रोत्साहन देणारे लोक भेटल्यानंतर छान उत्साह येतो है ना?
भारी वाटते सगळं बघून.
हा मित्रांनो बघा, तिथं ते मुंबई Pune हायवे, नवी मुंबई Pune एक्सप्रेस हायवेवरून अचानक पडलेली नजर ही जाईबाई देवी मंदिराचे दर्शन घडवते आणि मन मोहून टाकते.
ते उंच धबधबा पडतोय, तिथं जायचंय. ट्रेकिंगसाठी रस्ता चांगला आहे, फक्त गाडी ती जेवढं वर पण नाही येऊ शकत.
नवसाला पावणारी जाईबाई देवी, डोंगरातील आई आणि मावळाचं श्रद्धास्थळ, निसर्गरम्य ठिकाण, पर्यटनाचा अनोखा अनुभव घेण्यासाठी नक्कीच जाईबाई देवी मंदिराला भेट द्या.
परिसर बघू शकता तुम्ही किती मस्त झालंय. पाणी पण आहे बघा इथं, मस्त जुळजुळणार. मित्रांनो या शरीर आपण नका टाकू, निसर्ग सुंदर आहे, सुंदरच ठेवा. तर वरती धबधब्याची इथं आल्यानंतर हा थोडासा चढण, स्टीप चढण आहे बघा थोडं. आता कसं श्रावण महिना चालू आहे, सगळीकडे फुलपाखरं आणि चिमण्या बिमण्या भरपूर आहेत. म्हणून ट्रॅकिंग करताना आहे का मेंटली आणि फिजिकली फिट व्हायचं. घरात बसून असं वाटतं सगळं सोपं, मी हे केले असते, मी ते केले असते, एवढं फक्त जाईबाई माता मंदिराचं डोंगर चढता येईना.
नाही, खरंच अवघड आहे, पण तुम्हाला घरात बसून अशा ऐतिहासिक गोष्टी बघायला मिळतात, तर सबस्क्राईब नक्की करा.
तर चढण ही मित्रांनो थोडीशी स्टीप आहे, म्हणजे अवघड नाही पण चढण आता ज्याला त्यांना सवय नाही त्याला थोडं अवघड वाटतं. ती मग बघा 5-5 मिनिटाला लावून थांबते इथं, थोडं चढती थांबते, थोडं चढती थांबते. मी तर फुल घामी घुम झालं आता. तर मित्रांनो असं पोचलोय आता मंदिराची इथं, बघू शकता वातावरण.
आता हे जो धबधबा आहे तो असं वाटतं एकदम एकच टप्प्यात पडतो, पण हा वरून 3 टप्प्यातून पडतोय. एकदम टॉपवरून एक वरती कुंड आहे, ह्याच्या छोट्याशा कुंडामध्ये ते पडतो जोरात, मग तिथून मोठा पाऊस आला की उडून ते खाली हो असा उचलतो पाणी तिथनं आणि मोठ्या प्रेशरने इथंपर्यंत पाणी पडतंय. चला मंदिराचा हे घंटा आहे. तर इथं असं हे वातावरण आहे बघा मस्त, आणि इथं पडतो तो धबधबा. चला आता देवीचे दर्शन करू चांगले मस्तपैकी. तर मित्रांनो आता हे जाईबाई देवीचं मंदिर आहे, आतमध्ये जाऊ आणि मस्तपैकी दर्शन घेऊ. तर मित्रांनो असं झालं देवीचं दर्शन करून. तर पाषाण आहे ना, कातळ खडक लय खाली आणि नॅचरल गुहा नाही तर कपारी असणारी त्यामध्ये हे मंदिर केलेलं आहे. इकडे बघू शकता तो मोठा धबधबा इथं. इथं बघा चुली वगैरे करून ठेवलेले आहे. इथं हाईट लयच कमी आहे, वरती गेले तर असं थोडंसं झुकून जावं लागेल बघा. तर अशी ही गुहा तर म्हणू शकतो, नाहीतर मग कपारी. त्या साईडला भांडे ठेवायसाठी पत्र्याचं शेड केलेलं आहे, काहीतरी असेल इथं. त्या अशा प्रकारे बघा हे सगळं. तर मस्तपैकी पावसात भिजून घेऊ. हा सॉरी पावसात म्हणतो, आता मस्तपैकी धबधब्याखाली भिजून घ्यायचं, मग आनंद घेऊ. मित्रांनो बघू शकता तुम्ही सुंदर असं वॉटरफॉल इथं पडतोय आणि इथं आजूबाजूला सगळे छोटे छोटे वॉटरफॉल आहेत. आता ह्या वॉटरफॉलचा मस्तपैकी भिजण्याचा आनंद घेऊ. ओके तर चला पुढे. तू जातीस का? अगोदर सीमा भिजून गेली. बघ बघ असं होतंय.
मी तुला काय सांगितलं मी? आणि आपण एवढं वरती येऊन ट्रेक केलेलं आहे की 0 मिनिटावर गायब झालंय सगळं. तोंडात पाणी गेलं बघा, एकदम थंडगार आणि नॅचरल तो धबधब्यामध्ये आयुष्यातला पहिला आनंद घेतो. हे जाईबाई देवी की जय हो.
जाईबाई देवी मंदिराचा ऐतिहासिक वारसा जाणून घेऊ. ओझर्डे गावाचे देवस्थान काळभैरवनाथ व जाईबाई देवी हे भाऊ बहिणीचे नाते मानले जाते. नवरात्र, दसरा सण किंवा जानेवारीची यात्रा, गावाचा उत्सव असो, वर्षातून 2 ते 3 वेळा भाऊ बहिणीची भेट होतेच. जाईबाई देवीचा मंदिराचा इतिहास फार प्राचीन आहे. येथील ग्रामस्थांचा भाऊ पाठीराखा काळभैरवनाथ व आदिशक्ती देवी म्हणून पूजली जाणारी जाईबाई देवी नवसाला पावणारी मानली जाते.
मित्रांनो, दर्शन आम्ही केल्यानंतर आहे ना दरवाजा आम्ही बंदच केलाय.
बरं, आता ह्या ठिकाणाला का म्हणून भेट द्यायची ते बघू. जाईबाई देवीच्या मंदिराचे महत्त्व, श्रद्धेचे आणि निसर्ग सौंदर्याचे केंद्र. ओझर्डे गावात भक्तीचा भव्य उत्सव. जाईबाई देवी मंदिराच्या आध्यात्मिक आणि नैसर्गिक शांतता, नवरात्र आणि जानेवारी यात्रेस जाईबाई मंदिरात भाविकांची गर्दी व जाईबाई मंदिराला सांस्कृतिक महत्त्वसुद्धा आहे.
कशी झाली मॅगी?
मॅगी मस्त झाली हो. मागचा निसर्ग बघ कसला भारी वाटतोय. आता निसर्गात येताना कॅम्पिंग वगैरेचे सगळ्याला आता क्रेज झाली. तर निसर्गात येत असताना जिथं तुम्ही जाता त्या जागी तुम्ही घाण नका करू, सगळं स्वच्छ करून जे काय रॅपर वगैरे आहेत ते सगळं सोबतच घेऊन जायचं आहे. तुम्हाला परत एकदा प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवतो, परत ह्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला दाखवतो की मी जागा कशी क्लीन, नीट अँड क्लीन केलं. आता पाऊस पण चालू झाला बघा, भारी मस्त वाटतं बरं का. वरून पाऊस आणि अशी गरम, एकदम गरम मॅगी एकदम भारी झाली, अफलातून मॅगी. कसं वाटलं आजचा ट्रेक?
छान. जाताना थोडं थकलो, पण वरती गेलो, दर्शन घेतलं, भिजलो, छान वाटलं.
जाताना पूर्ण जे झालं होतं ते थकवा भिजल्यानंतर पूर्ण दर्शन घेतलं आणि मग इथपर्यंत आलेला थकवा कुठला जाणवलाच नाही आम्हाला.
वाईब झालं.
तुला जाणवलं का असं काय?
नाही,
एकदम भिजल्यावर काहीच वाटत नाही की तुम्ही एवढं ट्रेक केले आणि घाम एकदम झालं नाही. एकदा भिजलं ना भारी वाटतं एकदम.
दर्शन पण छान झालं.
देवीचं मंदिर पण एकदम प्रसन्न आहे, वातावरण प्रसन्न आहे एकदम. आत्ता नवरात्रीमध्ये तर मित्रांनो नक्कीच ह्या जागेला, ह्या मंदिराला भेट द्या. इथं तो तुम्हाला आता दाखवलं होतं, इथं वर चढताना काका होते, शेळी वेळी दाखवले. काकानं म्हणलं चला कॉफी वगैरे पिऊ. काकाला मी म्हणलं पण काका कुठं गायब झाले, काय दिसतच नाहीत आजूबाजूला. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न माझा प्रत्येक व्हिडिओमध्ये असतंच असतं. तर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि मित्रपरिवारामध्ये अगोदर सगळ्यांनी शेअर करा, कारण मेहनत ह्या व्हिडिओला भरपूर लागली बरं का मित्रांनो. शेअर तर कराच आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून माझे जे असे एका भन्नाट असे व्हिडिओज असतात ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर चला मित्रांनो, परत भेटूया नवीन ठिकाणी नवीन जागी. तोपर्यंत बाय बाय.
काकाला मी सांगितलं होतं की या कॉफी घ्यायला म्हणून. आता ती काका बघा किती लांब आहेत. आता काका येतील का पाऊस येईल. नेचर बघू शकता तुम्ही. काका येणार आहे का? तर मित्रांनो झालं आता सगळं पॅकअप आणि आता आम्ही फक्त इथं एक मॅगीचं रॅपर आणि दुसरं होतं ते दुधाचं रॅपर, त्यात आम्ही सोबत बॅगेत घेऊन चाललो बघा. आणि मी जे जिथं कचऱ्याचं डस्टबिन वगैरे जिथं असेल तिथं आम्ही फेकून देणार.